अखेर परभणी पोलिसांच्या जातीवादी मानसिकतेनं, परभणी पोलीस कसं म्हणावतं तर पो परभणी पोलिसांच्या अतिरेकीपणामुळं, पोर परभणी पोलिसांमधील अतिरेकी विकृत आणि प्रवृत्तीनं अखेर भीमसैनिक, शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी घेतलाच. खरं तर ही शासन शासन प्रशासनानं जाणीवपूर्वक केलेली शासन प्रशासन पुरस्कृत एक प्रकारची हत्याच आहे. आणि हा हा आकस्मिक हा धक्का सहन न झाल्याने आणि त्याचप्रमाणे परभणीतील जे वातावरण विस जे विटंबना झाली, संविधानाच्या संविधानाची विटंबना झाली, त्यानंतर जे वातावरण चिघळलं, आंदोलका भीम सैनिकावर जी लाठीमार झाला, हे सहन न झाल्यानं आमचे लोकनेते वाकोडे साहेब यांचं सुद्धा दुःखद निधन झालं, निर्वाण झालं. या सर्वांना यांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि क्रांतिकारक जय भीम करतो. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे साहेब, तुमचं बलिदान हे कधीच वाया जाणार नाही. तर ह्या बलिदानातून क्रांतीच्या प्रेरणा निर्माण होतील आणि त्या प्रेरणेतून व्यवस्था व्यवस्थेच्या विरोधात, भ्रष्ट प्रवृत्तीच्या जातीवादी मानसिकतेच्या विरोधात आणि व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची प्रेरणा सतत जागृत आणि सतत जिवंत राहतील. तुमच्या त्यागाला आणि बलिदाना बलिदानाला माझा क्रांतिकारक पुन्हा एकदा जय भीम होईल. खरं तर संविधानाची सन्मान, संविधानाची विटंबना म्हणजे या देशाची विटंबना, देशाच्या सार्वभौमत्व सार्वभौमाची विटंबना, सार्वभौमत्वाची विटंबना, देशाच्या लोकशाही विटंबना, या राष्ट्राची विटंबना, लोकशाही भारताची विटंबना, लोकशाही राष्ट्राची विटंबना आणि या देशाच्या सन्मानासाठी म्हणजे संविधानाच्या सन्मानासाठी लोक रस्त्यावरती आले होते, आंदोलक रस्त्यावरती आले होते आणि त्याच्या विरोधात त्या त्यांच्या विरोधात परभणीचे पोलीस जे वागले ते पोलीस ही अतिरेक्यासारखे वागले. संविधानाच्या रक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या भीमसैनिकावरती, भीमसैनिकाच्या विरोधात, आंबेडकरी समाजाच्या विरोधात परभणी पोलीस आणि पोल परभणी पोलीस प्रशासन हे पाकिस्तानच्या अतिरेक्यासारखे वागले. अरे तुम्ही परभणी पोलीस हाय, परभणीचे पोलीस होता का पाकिस्तानातून आलेले अतिरेकी होता? या पद्धतीनं वागले. तो शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा काय गुन्हेगारी होता?
तो लॉचा विद्यार्थी होता, तो संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावरती आला होता, संविधानाच्या रक्षणासाठी, देशाच्या सन्मानासाठी रक्षण, तो खरा देशभक्त होता. संविधानाच्या रक्षणासाठी आलेला जे आंदोलन आंदोलक होते हे अतिरेकी नव्हते, हे केवळ आंदोलक नव्हते तर ते खरे देशभक्त होते. आणि त्या देशभक्तावरती पाकिस्तानच्या अतिरेक्यासारखं परभणी पोलिसांनी वर्तन केलं, म्हणून आंदोलकावरती परभणीच्या घटनेमध्ये पोलीस ही अतिरेक्यासारखं वागली आणि म्हणून त्यांची जी हत्या झाली. आणि हत्या झाल्यानंतर हत्या झाल्यानंतर तिथला कलेक्टर म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. तिथले आय जी असे म्हणतात. दुर्दैव बघा, पोस्टमॉर्टमचा अहवाल आलाय परवाच की सोमनाथ सूर्यवंशी यांचा शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या की पोलिसांच्या बेदम मारहाणीमुळे झाली. भयानक त्या जखमा जर पाहिल्या, एखाद्या अतिरेक्याच्या एखाद्या गुन्हेगाराची सुद्धा अशा प्रकारची सराईत गुन्हेगाराची सुद्धा पोलीस असं वागू शकत नाही. असं अमानवी पद्धतीनं पोलिसांनी त्याच्या प्रकारचं मारहाण केली. ज्या जखमा पाहिल्या त्या जखमेमुळं आणि पोलिसांच्या बेदम अमानुषपणेच्या मारहाणीमुळं सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली, याचा बळी गेला, याचा मृत्यू झाला. तरी पोलीस म्हणत खोटं, कलेक्टर खोटं बोलतात, तिथला आय जी खोटे बोलतात. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जो बेदम मारहाणीचं ते समर्थन करतात का? त्यांच्या हत्येचं इथला आय जी समर्थन करतो एक प्रकारचे, त्यांच्या हत्येचं तिथला परभणीचा कलेक्टर समर्थन करतात. आणि म्हणून यांच्यावरती, या कलेक्टरवरती एवढंच काय की विधान विधिमंडळामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे निवेदन देतात ते सुद्धा संविधान खोटं निवेदन. म्हणून असं आम्हाला या वाट वाटतं की देवेंद्र उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, परभणीचा कलेक्टर आणि आय जीवरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल का होऊ नये, यांच्यावर सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल का होऊ नये असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. अरे तुम्ही कसाबाला देवेंद्र इथल्या अतिरेक्याला सुद्धा तुम्ही चांग वागणूक देता, त्याला सुद्धा अमानुष पद्धतीनं वागणूक देता, त्याला खायला प्यायला बिर्याणी करता कसा पकडला होता, तिच्यावर कोट्यावधी रुपये तो जिवंत राहावं म्हणून त्याला बिर्याणी चारत होता, त्याला सुद्धा तुम्ही चांगली वाग, त्याला सुद्धा इतकं मृत्यू येईपर्यंत पोलीस कोर्टी किंवा न्यायालयीन कोर्टीत मृत्यू येईपर्यंत त्याला तुम्ही त्रास दिला नाही, मारहाण केली नाही, त्याला उलटं संरक्षण दिलं, त्याला खायला प्यायला घातलं. आणि सोमनाथ सूर्यवंशी तर संविधानाच्या रक्षणासाठी मैदानात उतरला होता. हा लढाऊ भीमसैनिक होता, हा देशभक्त होता, हा लॉचा विद्यार्थी होता. तरी तुम्ही या अतिरेकापेक्षा भयानक पद्धतीनं तुम्ही वागला.
आणि मग महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवेदन देताना म्हणतात की परभणी घटनेमध्ये असंविधानिक मार्गाने आंदोलन करू नये, ते बाबासाहेबांना सुद्धा मान्य नाही. बरोबर आहे. मग फडणवीस साहेब, पोलिसांनी ज्या पद्धतीनं सोमनाथ सूर्यवंशी यांना बेदम मारहाण करून हत्या केली, ती संविधानिक मार्ग होता का? परभणीचे पोलीस अतिरिक्त प्रमाणात वागून आंदोलका आंदोलकावरती ज्या लाठीचार्ज झाला, जे कोबिंग ऑपरेशन केलं, ज्या पद्धतीनं आंबेडकर समाजावरती अन्याय अत्याचार केला, निरपराधावरती, बाळंतीन महिलेवरती सुद्धा, महिला तरुण आणि बाळंतीन महिला सुद्धा सोडली नाही, ते संविधानिक मार्ग होता का? अ तो असंविधानिक मार्ग तर होता, तो अमानवीय मार्गी हो मानव मार्ग होता. आणि तुम्ही तो पोलिसांच्या बरोबर जो गावगुंडा भीमसैनिकाला मारत आहे, एवढंच नंतर पोलीस गाड्या वाहनाची गाड्या गाड्या तोडत आहे, तो संविधानिक मार्ग होता? हे सुद्धा सांगितलं पाहिजे. अरे तुमचं सरकारच असंविधानिक आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि असंविधानिक पद्धतीनं सत्तेवर आलेल्या सरकार देवेंद्र फडणवीस आणि राजीनामा द्यावा अशा प्रकारचं आव्हान आणि मागणी सुद्धा या निमित्ताने करत आहे. तर तर पोलिसांचा इथलं जे सरकार आहे, ज्या ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, त्या त्यावेळीला आंबेडकरी समाजाला, परिवर्तनवादी चळवळीला, आंबेडकरी चळवळीला लक्ष्य केल्याचा एक इतिहास आहे. म्हणून भाजपचं सरकार, देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखालचं भाजपचं सरकार पोलिसांचा गैरवापर करून आंबेडकरी चळवळीला, आंबेडकरी समाजाला लक्ष्य करत आहे. हे लक्ष्य करणं जर नाही थांबवलं, आम्ही संविधानवादी माणसं आहोत, आम्ही बुद्धांना मा मानणारी माणसं आहोत. बुद्धांच्या शांती आणि क्रांतीच्या विचारानं समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये परिवर्तन व्हावं, हा महाराष्ट्रात देश प्रबुद्ध व्हावा, तो शांतीनं आणि विचारानं आणि परिवर्तन होणावा, तो हिंसक मार्गाने व्हावा, या पद्धतीची भूमिका घेऊन चळवळ चालवणारे आम्ही आंबेडकरवादी लोक आहोत. पण आमच्या सहनतेचा जर अंत पाहिला तर संविधानाच्या रक्षणासाठी जर आम्ही कायदा हातात घेतला तर देवेंद्र फडणवीस तुमच्या शासनाला आणि प्रशासनाला पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही शांती आणि विचारानं क्रांती आणू इच्छितो. आंबेडकरी समाज बांधवानो, तुम्हाला फक्त संविधानाचं रक्षण तर आम्हालाच करावं करावायचं आहे.
पण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि सन्मानाचं सुद्धा रक्षण आम्हाला करायचं आहे. राजमाता अहिल्याबाई होळकरांचा विचार सुद्धा आम्हाला चालवायचा आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा विचार आणि चळवळ सुद्धा आम्हालाच चालवायचा आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका आणि विचार सुद्धा आम्हाला चालवायचा आहे. बहुजनाला मार्गदर्शन आणि नेतृत्व सुद्धा आम्हालाच करायचा. या देशाची लोकशाही आणि संविधानाचं मार्गदर्शन आणि नेतृत्व सुद्धा आम्हालाच करायचं आहे. कारण आंबेडकरी समाज केवळ केवळ जातीचा समूह नाही. परभणीच्या अतिरेकी पोलिसाच्या जातीवादी मानसिकतेला सांगावंसं वाटतं की आंबेडकरी समाज हा केवळ विशिष्ट जातीचा समूह नाही, आंबेडकरी समाज विशिष्ट धार्मिक समुदाय नाही, तर आंबेडकरी समाज हा प्रबुद्ध समाज, आंबेडकरी समाज हा बौद्ध समाज हा लोकशाही भारताचा राष्ट्राचा प्रमुख जनाधार आहे. या राष्ट्राचा प्रमुख जनाधार असणाऱ्या समाजाच्या विरोधात तुम्ही अतिरेकी पोलीस अतिरेकी प्रमाणानं वागले, पोलिसांनी अमानवी कृत्य केले, हा खरा देशद्रोह आहे. हा पोलिसांचा आणि शासनाचा आणि प्रशासनाचा हा देशद्रोह आहे. देशद्रोहाचा देशद्रोहाचा गुन्हा ह्यांच्यावरती का दाखल दाखल करू नये? कारण आंबेडकरी समाजाला विरोध म्हणजे देशद्रोह आहे. आंबेडकरी समाज हा लोकशाही भारताचा खरा राष्ट्राचा जनाधार आहे. आणि म्हणून मी पोलीस प्रशासनाला आवाहन करतो, ज्या पद्धतीनं तुम्ही आज पोलीस अतिरेकी प्रमाणात वागण्याची हिंमत दाखवली, तुम्ही धाडस दाखवलं, विकृती जातीवादी मानसिकतेत पोलिसांचा बोला, पोलीस प्रशासनाचा, आपल्या वर्दीचा, आपल्या खात्याचा, आपल्या अधिकाराचा गैरवापर करून ते आंबेडकरी समाजाला तुम्ही ज्या आंदोलकाला टार्गेट केलं, त्याच पद्धतीनं या परभणी घटनेचा खरा मास्टरमॅन शोधून काढा. तुमच्यात हिंमत असेल तर. माझं पोलीस प्रशासनाला आव्हान आव्हान आहे, आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य करायला तयार आहे, शांततेचं सहकार्य, नेहमीच आमचं शांततेचं सहकार्य असतं. पण पोलीस प्रशासनाला खऱ्या अर्थ पोलीस प्रशासनामध्ये जर हिंमत असेल तर परभणीचा खरा मास्टरमॅन महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, परभणीसमोर आला पाहिजे, तरच अशा घटना महाराष्ट्रात पुन्हा होणार नाही. अशा घटना घडलेल्या आंदोलकावर लाठीमार करण्याची पोलीस बळाचा गैरवापर केला, त्याचा मास्टरमॅन शोधा ना, अशा घटनाच घडणार नाहीत. घटना त्या मास्टरमॅन शोधा. ज्या पद्धतीनं तुम्ही आंबेडकर बौद्ध समाजामध्ये घुसून घरा घरात घुसून तुम्ही महिलाला मारता, निरपराधाला मार, निरपराध लोकांना मारता, अत्याचार करता, अरे तेवढी ताकद, तेवढं तेवढं दहशत, तेवढा बळाचा वापर तुम्ही, तेवढी पोलिसांची शक्ती तुम्ही या घटनेचा मास्टरमॅन शोधण्याला शोधायला लावले तर महाराष्ट्रात अशा घटना घडणार नाही. आणि मग या निमित्तानं आणखी एक सांगावं असं वाटतं की नेहमी मानव मानवाधिकारी मानव अधिकारी लोक नेहमी की एखादी घटना घडली, एका पोलिसांनी गोळीबार केला, काही घटना गेली तरी सुद्धा त्याच्या समर्थनार्थ रस्त्यावर येणारे, आंदोलन करणारे मानवतावादी अधिकारी कुठे आहे? मानवतावादी मानवतावादी आयोगाचे जे लोक आहेत ते परभणीच्या घटनेवर का बोलत नाही? अमानवी नाही, परभणीची जी घटना झाली ती अमानवी कृत्य नाही. त्याच्या संदर्भात त्या विरोधात मानवतावादी अधिकारी आदि मानवतावादी अधिकारी आयोग आयोग या संदर्भात का बोलत नाही? आणि म्हणून या संदर्भात आता न्यायालयानं हस्तक्षेप केला पाहिजे आणि न्यायालयाने जनतेचा जो लोकांचा जो मूलभूत अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी हस्तक्षेप करून खऱ्या अर्थानं आंदोलकाला न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्या पली पाठीमागचा खऱ्या अर्थानं मास्टरमाइंड शोधून काढण्याचं आव्हान आणि विनंती मी शासन प्रशासनाला आणि परभणीच्या आणि महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाला करतो आहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकास, या देशभक्तास व आंबेडकर चळवळीतील लोकनेते विजय वाकोडे साहेब यांना पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि क्रांतिकारी जय भीम.